कोण अधिकारी आला नाही बोलवायचं ना त्यांना त्यांना अधिकार कुठं लक्ष घालायचं फक्त हे करायचं त्यांनी मेंटेन्स बघ कोणी मग कोणी अडवलं यांना त्यांना अडवलं मी कोणी अडवलं मला सांगा ना सगळ्यांना मेडल मिळाले नॅशनल स्टेट लेवलची त्यांना पाहिजे ते करू ना कोणी मॅडमनी मॅडम आले ना बोललो मी येतो आडवून दाखवा म्हणून जावा कोण मॅडमचा आले बोला अडवायला या त्यांना पाहिजे तसं द्या ना तुम्ही काय झाले कुठे मॅडम आले नाही बोला ना काय ना बसायला मी आलोय त्यांना जाऊ ना। दे नाय का

आ, राजेश कदम सर ने अमित सर को पर आने की परमिशन दी है और हम उनका बहुत शुक्र धन्यवाद करते हैं माझं नाव अमित चंद्रकांत आवळे काय सर मला सी पूल वर, आ, ट्रेनिंग करने साथी मनाई के पूल पूलवर ट्रेनिंग करण्यासाठी येण्यास मनाई केली होती ह्यांच्या इकडच्या स्टाफतर्फे कळण्यात आलं की रोहिणी लोकरे मॅडमनी त्यांना फोन करून मला येण्यास बंदी घातली होती का कारण कोणीतरी खोट्या कंप्लेंटीवरनं माझी कंप्लेंट इकडे दिली आणि त्यांनी फक्त फोनवरून मला त्यांनी सांगितलं की तुम्ही येऊ नका म्हणून आज राजेश कदम साहेबांनी येऊन इकडे त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला आणि आज आम्हाला इकडे येण्यासाठी एंट्री आम्हाला मंजूर झाली त्यांचा खूप खूप धन्यवाद ही जी मुलं आहेत ही आमच्या शहराचं भविष्य आहे आणि या शहराचं नाव हेच उज्ज्वल करणार आहे या मुलांना आणि त्यांच्या प्रशिक्षणाला हे जे मुलांसाठी तयार केलेल्या स्विमिंग पूलवर त्यांच्या मनाप्रमाणे पोहू दिलं जाणार नसेल तर या स्विमिंग पूलचा काय फायदा आहे गेले अनेक दिवस हे प्रशिक्षक अमित काळे यांची कोणीतरी तक्रार केली लेखी तक्रार केली काय असेल काय हे काय कायद्यानी गुन्हेगार होतील नाही ते कायदा ठरवेल परंतु अजूनपर्यंत कायद्याने यांना कुठलीही शिक्षा दिलेली आहे कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही जाणीवपूर्वक हे चांगले प्रशिक्षक आहेत म्हणून यांना दाबण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करत असेल आणि ह्या मुलांचं भविष्य भविष्य हे खराब करत असतील तर त्याला आम्ही गप्प बसणार नाही महानगरपालिका उगीच यांना त्रास देत होती येथे येण्यापासून रोखत होती आणि ते होऊ नये म्हणून आज आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आज यांना प्रवेश द्या अशी विनंती केलेली आहे जर देणार नसतील तर याच्यापुढे आम्ही शिवसेना म्हणून बघून घेऊ अधिकारी कोण आहे अधिकारी अधिकारी मी सगळ्याच मिसाळ नावाचे मालमत्ताचे उपायुक्त कोण आहेत वारंवार त्यांच्याकडून अशा गोष्टी होतात नको त्या गोष्टीत ते जास्त नाक खूप असतात हे त्यांनी खुपसून मुलांचं भवितव्य भविष्य त्यांनी वाया घालवू नये हे त्यांना समज आम्ही देतोय या प्रकरणात हे पुढे नाही नाही मुलांना खरं म्हणजे ही जी नॅशनल लेवलची तुम्ही बघत असाल मेडल्स बघा स्टेट लेवल नॅशनल लेवल ऑलिम्पिक यातीलच कुठली तरी मुलं मिळवणार आहेत भारतासाठी आणि या मुलांना येत्या मोफतमध्ये वेगळ्या प्रहारात म्हणजे ह्या गर्दी व्यतिरिक्त यांना प्रशिक्षण मिळावं वा। अशी वारंवार आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी आम्ही रेटून धरणार आहे की या मुलांना एक विशेष जे नॅशनल लेवलला खेळतात स्टेट लेवलला खेळतात त्यांना विशिष्ट त्यांना वेळ भेटली पाहिजे त्यांना लॅब जो आहे हा पन्नास मीटरचा जो ऑलिम्पिक लेवलचा आपला हा स्विमिंग पूल आहे त्या इकडे त्यांना प्रॅक्टिस करायला पूर्ण वेळ मिळाला पाहिजे धन्यवाद